नमस्कार, मी Snehalata, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसांनी मी व्लॉग करायला घेतले. तर आज margashirsh महिन्याचा पहिला गुरुवार आहे, तर म्हटलं आजपासून सुरुवात करूया. तर आज माझी सकाळची पूजासुद्धा झाली आहे बघा, व्यवस्थित पूजा वगैरे झाली आहे. आणि मी आता काहीतरी नैवेद्यासाठी गोड करायचं आहे म्हणून साबुदाण्याची kheer करणार आहे. तर ते आता करायला घेते मी आणि सगळं साहित्य काढून ठेवले. आणि ह्या आता पातेल्यामध्ये मी दूध गरम करायला ठेवते खिरीसाठी. इथे मी दूध एक लिटर गरम करणार आहे. हे आता अर्धा लिटर आहे, आणखीन अर्धा लिटर घालते. आणि खिरीसाठी मला एक लिटर दूध लागणार आहे. <clears throat> माझा आवाज जरा बसला आहे, तर हे मी एक लिटर दूध मी गरम करायला ठेवले आणि आता हे चांगलं तापून द्या. आता मी एकीकडे कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये तूप घालते. तूप आता छान तापलं आहे बघा. आणि हे आता बदाम आणि काजू मनुके आहे, तर ते मी आता यामध्ये घालून परतवून घेते. गॅस एकदम बारीक ठेवलं आहे. तुपावर परतवले ना की छान कुरकुरीत होतात. कुठल्याही गोड पदार्थामध्ये ड्रायफ्रूट असं परतवून घालायचं, मग छान कुरकुरीत होतात ते. ते माझे परतवून झालेत बदाम आणि काजू, ते आता मी काढून घेते. छान कुरकुरीत झाले. इथे दूध पण तापले बघा, छान उकळी आली. मी आता गॅस बंद करते. आता मी इथे साबुदाणे परतवते. आता हे साबुदाणे आहेत, मी हे एक वाटी साबुदाणे घेतले होते, ते भिजत घातले होते तीन चार तासापूर्वी. ते आता फुलून बघा असे एवढे झाले. तर आता मी हे तुपामध्ये परतवून घेते. जरासे परतवून घ्यायचे, तुपा तूप छान लागेल त्याला. आता यामध्ये मी दूध घालते आणि दूध दुधामध्ये पूर्ण शिजवून घ्यायचे आपल्याला. आता हे सगळं दूध मी यामध्ये घालते. साई सकट घालायचे आणि लगेचच चमच्याने फिरवून घ्यायचे, त्यामध्ये पळी फिरवायची, नाहीतर खाली ते लागू शकतात. आणि उकळी येईपर्यंत पळीने फिरवत राहायचं आहे ते, नाहीतर खाली लागतील. कितीही जाडबुडाचं भांडं असलं तरी साबुदाणे खाली चिकटतात, घट्ट गोळा होत जातो त्याचा. आता हे दुधामध्ये पूर्ण मी साबुदाणे शिजवून घेणार आहे. आता इथे उकळी येते बघा छान. अजून साबुदाणे शिजायचे आहेत. साबुदाणा पूर्ण पारदर्शक झाला ना की समजायचं साबुदाणे शिजले आहे. हा अजून शिजायचं आहे, हे बघा अजून थोडं शिजायचं आहे.
तर हे आता शिजून द्या. गॅस मी जरा मीडियमच ठेवलं आहे. चांगली उकळी येते, छान उकळी आली आहे बघा. आणि साबुदाणेसुद्धा शिजले, हे बघा पारदर्शक झाले. आता यामध्ये साखर घालते. गॅस थोडं कमी करते मी. एक वाटी साबुदाणे घेतले ना तर एक वाटी साखर घालायची आपल्याला. तुम्हाला जर कमी हवी असेल तर कमी घाला. जितके साबुदाणे तितकी साखर आणि एक लिटर दूध. हे आता मी पातळच ठेवली आहे, कारण ही थंड झाली ना, जशी थंड होईल ना तशी ती घट्ट होत जाईल, म्हणून मी आता एवढं पातळ ठेवली आहे. जास्त घट्टसुद्धा बरं नाही वाटत, मीडियम अशी छान वाटते. आता याच्यापेक्षा नंतर थंड झाली ना तर याच्याहून जरा दाट होऊन जाईल. आता यामध्ये मी वेलची पावडर घालते. हे बघा वेलची पावडर, आणि सगळं एकत्र करून घेऊया. आता एक चांगली उकळी आली ना की आपली kheer तयार आहे. साखर घातली आहे ना, चांगली एकजीव झाली पाहिजे. आज मी खूप दिवसांनी गोडाचा पदार्थ करते. भाऊ गेल्यापासून मी गोड काही बनवलं नव्हतं, naivedya पण करायचा होता, तर म्हटलं साबुदाण्याची kheer करूया, म्हणून आज गोड करायला घेतलं. तर बघूया आता kheer आपली झाली आहे की नाही ते. आता आपली kheer तयार आहे. छान साखर विरघळली आहे त्यामध्ये. बघा इतपत घट्ट झाली आहे. थंड झाली की आणखीन घट्ट होईल. आता त्यामध्ये मी ड्रायफ्रूट घालते. हे सगळे तुपावर परतून घेतलेले बदाम, काजू आणि मनुका. आता मी naivedya ठेवला आहे खिरीचा देवाजवळ. आणि margashirsh महिन्यात तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.